घरच्या घरी अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतामधून अशा पद्धतीचे हरभऱ्याच्या झाडांचे शेंडे खुडून आणलेले आहेत. शेंडे खुडून आणल्यानंतर सर्वात आधी ही शेंडे आपल्याला एका परातमध्ये काढून घ्यायची आहे. भाजी करण्याच्या अगोदरच आपल्याला ही भाजी अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे देठाचा भाग आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे आणि कवळ्या कवळ्याच काळ्या घ्यायच्या आहेत. ही भाजी निसण्यासाठी कमीत कमी मला अर्धा तास लागलेला होता. ही भाजी प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला खायला मिळत नाही, म्हणून शक्यतोवर एकदा ही भाजी माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. पुढच्या वेळी तुम्ही स्वतः अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवाल याची मी गॅरंटी देते. बघू शकता अशा पद्धतीने ही भाजी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे आणि यामधल्या काड्या बाजूला काढून घेतलेल्या आहे. भाजी एकदा स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही भाजी आणल्यानंतर धुवायची नाही, न धुताच ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. भाजी न धुण्यामागचं कारण असं आहे की या भाजीला छान असा खार आलेला असतो आणि जेव्हा या खारासहित ही भाजी आपण बनवतो तेव्हा या भाजीची चव आणखी वाढते, म्हणून शक्यतोवर ही भाजी धुवायची नाही आणि न धुताच ही भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही भाजी घरच्या शेतामधूनच आणलेली आहे, यामुळे मी न धुता भाजी बनवत आहे. सर्वात आधी ही भाजी छान अशी आपल्याला बारीकसर कट करून घ्यायची आहे. तुम्हाला शक्य असेल तेवढी ही भाजी बारीकसर चिरून घ्या. इथे मी पावशीच्या मदतीने ही भाजी बारीकसर कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवण्याची सुरुवात करूया. सर्वात आधी ही भाजी मी एका ताटामध्ये काढून घेते. जेव्हा केव्हा आपण अशा पद्धतीच्या भाज्या बनवतो तेव्हा इतर भाज्यांच्या तुलनेमध्ये अशा भाज्या बनवण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच लागतं. यामुळे इथे मी 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान तळसल्यानंतर बारीक कट केलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. कांदा अतिशय बारीक चिरून घ्यायचा, यामुळे छान असा हा कांदा या भाजीमध्ये एकजीव होतो. कांदा छान बारीकसर चिरल्यानंतर हा कांदा छान असा आपण तेलावरती तांबूस रंग येईपर्यंत तळसून घेऊया.
आता यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपण टाकलेल्या आहेत. शक्यतोवर लसूण थोडासा जास्तच जाडसर ठेचून घ्यायचा आहे, यामुळे भाजीला चव अतिशय छान येते आणि लसणाचं प्रमाणसुद्धा थोडंसं जास्तच आपल्याला वापरायचं आहे. लसूण छान असा तळसल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या वापरत आहे. याऐवजी तुम्ही सुक्या मिरच्यासुद्धा वापरू शकता, पण लाल मिरची पावडर वापरायची नाही. आता यामध्ये मी अगदी थोडीशी हळद घातलेली आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. इथे हिरव्या मिरच्या मी 7 ते 8 वापरलेल्या आहेत. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्येच आपण बारीक कट केलेला एक टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. टोमॅटोसुद्धा छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि शक्यतोवर टोमॅटो थोडासा बारीकच कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, बघू शकता. अजूनपर्यंत आपण भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही. टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण हरभऱ्याची पानं कट केलेली टाकून घेऊया. सर्व भाजी एकदाच टाकायची नाही, कारण सर्व भाजी कढाईमध्ये एकसारखी मिक्स होणार नाही, म्हणून शक्यतोवर थोडी थोडी भाजी टाकायची आणि थोडी थोडी भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही घाईघाईमध्ये सर्व भाजी एकदाच टाकली तर कढाईमध्ये ही भाजी छान अशी मिक्स करता येत नाही आणि यामुळे ही भाजी आजूबाजूला सांडते. म्हणून शक्यतोवर थोडी थोडी भाजी टाकायची आणि छान अशी या फोडणीमध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी जशी जशी शिजत जाईल तशी तशी या भाजीचं प्रमाण कमी होतं आणि नंतरच यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदाच आपण अशा पद्धतीची भाजी बघून खूप सारं आपण मीठ यामध्ये टाकलं तर भाजीमध्ये नक्कीच मिठाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि मग ही भाजी फार जास्त खारट होते. अशा वेळी ही भाजी छान अशी आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे या भाजीचं प्रमाण कमी होतं आणि नंतर आपण आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये मीठ टाकू शकतो. कोणत्याही प्रकारची जेव्हा तुम्ही अशा पद्धतीची भाजी बनवता, पालकाची भाजी, मेथीची भाजी किंवा चवळीची भाजी, तेव्हा अशा पद्धतीने ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतरच या भाजीमध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. बघू शकता 2 ते 3 वेळा मी या कढाईमध्ये भाजी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे.
शक्यतोवर भाजी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशीच ही भाजी बनवून घ्यायची. जर ही भाजी तुम्ही एक दिवस किंवा 2 दिवस स्टोअर करून ठेवत असाल तर यामध्ये अशा पद्धतीचा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा, म्हणजे ही भाजी छान अशी सर्व बाजूंनी एकसारखी शिजते आणि या भाजीचा रंग शेवटपर्यंत कायम राहतो आणि भाजीला अतिशय छान अशी चव येते. बघू शकता, अतिशय हिरवीगार आणि अतिशय छान असा सुगंध येत आहे. आपण तयार केलेली ही भाजी 50% एवढी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. या भाजीला आधीच खार असल्यामुळे फार जास्त मीठ टाकावं लागत नाही, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या बेताने मीठ घालू शकता. मी सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेत आहे. या भाजीमध्ये तुम्ही बेसन पीठ पेरूनसुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा अतिशय साध्या पद्धतीने ही सुद्धा भाजी तुम्ही बनवू शकता. मी माझ्या घरी अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवते आणि नेहमीच बनवते, यामुळे तुमच्यासोबत हीच पद्धत शेअर केली आहे. आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता या भाजीमध्ये जाडसर केलेला कूट आपण टाकून घेऊया. इथे अर्धी वाटी शेंगदाणे मी छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले होते आणि मिक्सरवरती थोडेसे जाडसरच फिरवून घेतलेले आहे. याच शेंगदाण्याचा कूट या भाजीमध्ये टाकलेला आहे. याऐवजी तिळाचा कूटसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण शक्यतोवर तीळ किंवा शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे भाजीची चव आणखी वाढते. तयार झाली आहे आपली हरभऱ्याच्या पानांची छान आणि चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाजी. तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.